रुग्णवाहिका खरेदी निविदा प्रक्रिया वादाच्या भोवऱ्यात. राज्यातील वैद्यकीय आणीबाणी प्रसंगी अत्याधुनिक रुग्णवाहिका पुरवण्यासाठी राज्य सरकारने राबविलेल्या निविदा प्रक्रियेला आक्षेप घेणाऱ्या जनहित याचिकेची उच्च न्यायालयाने गंभीर दखल घेतली. एका राजकीय पक्षाच्या वतीने ही याचिका दाखल केली गेली असली तरी त्या याचिकेतील काही मुद्द्यांमध्ये तथ्य आहे, असे स्पष्ट करत मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय आणि न्यायमूर्ती आरिफ डॉक्टर यांच्या खंडपीठाने सुमोटो याचिका दाखल केली असून राज्य सरकारला चार आठवड्यात प्रतिज्ञापत्र सादर करण्याचे आदेश दिले. राज्य सरकारने जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये नवीन निविदा प्रक्रिया राबवून एक हजार सातशे छप्पन्न ॲम्ब्युलन्सचा B V G India limited Sumit facilities limited या कंपनीसोबत सुमारे एक हजार एकशे दहा कोटींचा करार केला. यापूर्वी दोन हजार दहामध्ये दोनशे चाळीस कोटी रुपयांचा दर ठरवण्यात आला होता. त्यात तब्बल तीनशे साठ टक्के वाढ केली. याला आक्षेप घेत राष्ट्रवादी काँग्रेसचे पुण्यातील पदाधिकारी विकास लवांडे यांनी ॲडव्होकेट अंधेरुजिना यांच्यातर्फे मुंबई उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल केली. याचिकेवर मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय आणि न्यायमूर्ती आरिफ डॉक्टर यांच्या खंडपीठासमोर प्राथमिक सुनावणी झाली. यावेळी याचिकाकर्त्यांच्या वतीने कंत्राटाला जोरदार आक्षेप घेतला. दोन हजार चौदामध्ये आणि आता सुमारे तीनशे साठ टक्के वाढ झाली. याकडे न्यायालयाचे लक्ष वेधताना बेकायदा व्यवहार झाल्याचा आरोप केला. तसेच या ठिकाणी स्वतंत्र समिती स्थापन करून चौकशी करावी व हे कंत्राट रद्द करावे अशी मागणी केली. खंडपीठाने याचिकाकर्ता राजकीय पक्षाचा असला तरी या याचिकेत उपस्थित केलेले मुद्दे गंभीर स्वरूपाचे असल्याचे मत व्यक्त करून याचिकाकर्त्याऐवजी खंडपीठाने स्वतः दखल घेऊन या विषयात सुमोटो याचिका दाखल करून घेतली. याची सुनावणी जूनमध्ये निश्चित केली. राज्य सरकारने B V G India limited Sumit facilities limited या कंपनीला मागील वेळी नऊशे सदोतीस ॲम्ब्युलन्सचे कंत्राट दिले. हे कंत्राट फेब्रुवारी दोन हजार एकोणीस ते जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत वाढवण्यात आले. जानेवारीमध्ये या कंपनीला एक हजार सातशे छप्पन्न ॲम्ब्युलन्सचे सुमारे एक हजार एकशे दहा कोटींचे कंत्राट देण्यात आले. मी प्रगती कराड बातमी टीव्हीच्या माध्यमातून आपल्यासाठी विविध मुद्द्यांची माहिती घेऊन येत राहणार आहे. तरी ही माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही रिटेक मी प्रगती कराड बातमी टीव्हीच्या माध्यमातून आपल्यासाठी विविध मुद्द्यांची माहिती घेऊन येत राहणार आहे. तरी ही माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.